फार चांगली कविता म्हणतो केळुसकरांची, कारण केळुसकर जेव्हा कविता म्हणतात तेव्हा टेबलावरचा तो तांब्या पहिला पाडतात, झालं झिंझिनाट, पहिला तांब्या पाडतात. कवी संमेलन असलं तर तीन चार कवींना पाडतात, इतकं त्यांच्या अंगात येतं झिंझिनाट असं. तर प्रत्येकाची जी स्टाईल आहे ती स्टाईल खूप महत्त्वाची असं मला वाटतं आणि त्याच्यावर सगळं कवी संमेलन असतं. एकाच पद्धतीनं सगळे लोक कविता म्हणायला लागले तर गंमत नाही. प्रत्येकाची स्टाईल वेगळी, त्याचा आवाज वेगळा, त्याचा बाज वेगळा, तर त्यांनी एक कवी संमेलनाची खुमारी वाढते असं मला वाटतं. उदाहरणार्थ नारायण सुर्व्यांची आठवण झाली की मला त्यांनी लिहिलेली कविता आठवते. फॉरेनला जाणारे जे नवरे असतात ते नवरे उत्तम पगार पाठवतात फॉरेनवरून, पण ते पगार पाठवताना एक गोष्ट करतात की बायकोला इन्स्ट्रक्शन खूप देतात. त्यांची बायको इकडे भारतात असते आणि फार काळजी असते नवऱ्यांना, तर सगळ्याच काळजी असते बायकोची फार. तर ती काळजीपोटी तिला ते सांगतात की चांगले साडी नेसू नकोस, म्हणजे मी असताना, मी नसताना साध्या साड्या नेसत जा, ठेवणीतल्या साड्या नेसू नकोस, नटापट्टा करू नकोस, बचत गटाच्या मिटिंगांना जाऊ नकोस, कवी संमेलनाला तर अजिबात जाऊ नकोस. आणि तर ती इन्स्ट्रक्शन ऐकून ती वैतागते. ती म्हणते काय मला तुम्ही दोन तुमची मुलं इकडे मी वाढवते तुम्ही दिलेल्या पगारात आणि आणखीन वरती मला एक एक तुम्ही सांगताय. मग ती जे उत्तर देते ते उत्तर म्हणजे ही कविता आहे. काय म्हणते ती? कुण्या मेल्यानं कळवलं तुम्हा मी ठुमकते रस्त्यावर, कुण्या मेल्यानं कळवलं तुम्हा मी ठुमकते रस्त्यावर, संशय माझा आला तुम्हा तर नाही जाणार बाहेर, पाणी भरायला जाऊ का नको काय ते पत्रात लिवा, पाणी भरायला जाऊ का नको काय ते पत्रात लिवा. अहो शंभर रुपयाचा हिशेबा मागता आम्हीच काय एकटीनं खाल्ले, लाईटीचे वीस दिले, पाण्याचे तीस दिले, पन्नासचे राशन आणले, दूधवाल्याचे देऊ का नको काय ते पत्रात लिवा, दूधवाल्याचे देऊ का नको काय ते पत्रात लिवा. बाळाला आला तापन खोकला प्रायव्हेटला घेऊन गेले, शंभर रुपयाचे इंजेक्शन मारले, पाण्यातच पैसे गेले, याला जेजेला नेऊ का नको काय ते पत्रात लिवा, याला केईएमला नेऊ का नको काय ते पत्रात लिवा. अहो शं पहिल्यांदा आला रिकाम्या हातानं फुकट झाली खेप, आणि पोर झाली मोठी तिला आवडते गाण्याची ऐकायला टेप, आम्ही समध्यानी ऐकू का नको काय ते पत्रात लिवा, आम्ही समध्यानी ऐकू का नको काय ते पत्रात लिवा. कुण्या मेल्यानं कळवलं तुम्हा आम्ही ठुमकते रस्त्यावर, संशय माझा आला तुम्हा तर नाही जाणार बाहेर, पाणी भरायला जाऊ का नको काय ते पत्रात लिवा, दूधवाल्याचे देऊ का नको काय ते पत्रात लिवा, याला केईएमला नेऊ का नको काय ते पत्रात लिवा. शेवटी आता मी माझ्यासाठी असा बदल केलाय की आम्ही कविता बी ऐकू का नको काय ते पत्रात लिवा, काय ते पत्रात लिवा. तर.